बेकायदेशीर अग्निशस्त्र व जिवंत काडतूस ताब्यात बाळगणारे महाड तालुक्यातील दोघांवर एलसीबीची कारवाई. कृणाल रामचंद्र सरकले व लक्ष्मण सीताराम पवार या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड पोलिसांकडून अटक. कृणाल रामचंद्र सरकले, राहणार सांदोशी, तालुका महाड, जिल्हा रायगड, हा आमडोशी फाटा येथे 21 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते 11 वाजताच्या दरम्यान त्याच्याकडे असणारे अग्निशस्त्र विक्री करण्याकरिता येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड कारवाई पथकाने रायगड पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई पथकाने दिनांक 21 सप्टेंबर रोजी घटनास्थळी पोहोचून सकाळी 10 वाजून 5 मिनिटे वाजताच्या सुमारास छापा कारवाई केली असता एक व्यक्ती हा आमडोशी फाटा येथे त्याच्या हातात काहीतरी गुंडाळलेल्या स्थितीत घेऊन चालत येताना दिसला. कारवाई पथकाने त्या व्यक्तीची अंगझडती घेतली असता त्याच्या हातामध्ये अग्निशस्त्र व ट्रॅक पॅन्टच्या खिशामध्ये जिवंत काडतूस सापडले. सदर व्यक्तीने हे अग्निशस्त्र व काडतूस लक्ष्मण सीताराम पवार उर्फ बाबू, वय वर्ष 40, राहणार कोथुर्डे, सोनारवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड याचे असल्याचे सांगितल्यानंतर त्यास ताब्यात घेऊन दोघांनीही अवैधरित्या व बेकायदेशीरपणे कोणताही परवाना नसताना अग्निशस्त्र विक्री करण्याचे उद्देशाने अग्निशस्त्र ताब्यात बाळगल्याप्रकरणी कृणाल रामचंद्र सरकले, राहणार सांदोशी, तालुका महाड, जिल्हा रायगड व लक्ष्मण सीताराम पवार, राहणार कोथुर्डे, तालुका महाड, जिल्हा रायगड या दोघा आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, रायगड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.